मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आणि त्या चरित्राचं चिंतन आपण क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे उच्च कोटीतले वेदांती होते, मोठे तत्वज्ञ होते, पण तरी देखील महाराज संत होते आणि महाराजांनी वेदांतातल्या अनेक परिभाषा, अध्यात्मशास्त्रातल्या अनेक परिभाषा, ज्ञानमार्गातल्या अनेक परिभाषा अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये आपल्या सगळ्यांना पटवून दिल्या.
अध्यात्मातल्या मोठमोठ्या संकल्पनांच्या व्याख्या महाराजांच्या बोधवचनातून अगदी चुटकीसरशी आपल्याला समजतात. अशाच अध्यात्मशास्त्रातल्या काही महत्त्वाच्या व्याख्या महाराजांच्या बोधवचनातून त्यांनी अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचविलेल्या आहेत. आज आपण या व्याख्यांमधल्या काही व्याख्या पाहणार आहोत. बघा, सत्य म्हणजे काय? तर सत्य या शब्दाची व्याख्या करायची तर महाराजांनी अत्यंत सोपी केली, अगदी कोणालाही समजेल अशी सत्याची व्याख्या करताना महाराज म्हणतात की सत्य म्हणजे अखंड टिकणारे ते म्हणजेच परमात्म स्वरूप होय. एकमेव परमात्मा असा आहे की जो अखंड टिकतो. जगात कुठं काही नव्हतं तरी परमात्मा होता. जगात सगळीकडे सगळं आहे तरी परमात्मा आहे, आणि जगात कुठेच काही जेव्हा नसेल तेव्हा देखील परमात्मा असेल. परमात्मा हा अखंड टिकणार आहे म्हणून त्याला सत्य असं म्हणतात. विष्णू सहस्त्रनामात सत्य हे भगवंताचं एक नाम सुद्धा आहे. महाराजांनी सत्याची व्याख्या म्हणजे परमात्म स्वरूप म्हणजे सत्य अशी केलेली आहे. आता अनुसंधान म्हणजे काय असाही प्रश्न आपल्याला पडतो. अनुसंधानाची व्याख्या करताना महाराज म्हणतात, सच्चिदानंद स्वरूपाच्या ठिकाणी मन चिकटून राहणं याला अनुसंधान असं म्हणतात. मनाची विश्रांती म्हणजे खरी विश्रांती होय. भगवंत असण्याची जी स्थिती तिचं नाव भक्ती असं भक्तीची व्याख्या करताना महाराज बोलतात. भगवंताची प्रीती याचं नाव भक्ती. जगावर प्रेम करणं म्हणजेच भगवंतावर प्रेम करणं होय असंही सांगायला महाराज विसरत नाहीत. कधी चुकणं कधी बरोबर येणं याचंच नाव अभ्यास अशी अभ्यासाची व्याख्या महाराजांनी केली आहे. ध्यास लागणं म्हणजे तेच रूप बनणं होय. आपला दोष कळून तो जावा अशी प्रवृत्ती अंतःकरणाची होणं याला महाराज भगवंताची कृपा होणं असं म्हणतात. भगवंताच्या विस्मरणाला जे कारण होतं ते टाकणं किंवा सोडणं म्हणजे वैराग्य धारण करणं. वैराग्याची इतकी साधी सोपी आणि सरळ व्याख्या दुसऱ्या कुणीही केलेली नाही. भगवंताचं स्मरण होईल अशा गोष्टी करणं म्हणजे विवेक, ही विवेकाची व्याख्या महाराजांनी आपल्याला सांगितली आहे. संत व्हायचं म्हणजे काय करायचं हे सांगताना महाराज फार गोड सूचना करतात. महाराज म्हणतात, संत व्हायचं म्हणजे सुखानं नेहमी हसायचं. भगवंताच्या स्मरणाशिवाय जिथं आपल्याला सुख होतं त्याला विषय समजा असं महाराज सांगतात. स्वानंद स्मरणा व्यतिरिक्त जे काही स्फुरण असतील ते सगळे विषय आहेत. विषयाच्या संगतीत परमात्म्यापासून वेगळं होणं म्हणजेच प्रपंच अशी प्रपंचाची व्याख्या महाराजांनी केली आहे. परमात्म्याच्या संगतीत विषयात राहणं म्हणजे परमार्थ अशी परमार्थाची व्याख्या महाराज करतात.
मागचे सोडलेले आहे आणि पुढचे हाती आलेले नाही, अशी जी मधली अवस्था आहे ती तळमळ आहे. तळमळ ही महाराजांनी फार सोप्या शब्दात आपल्याला समजावून दिली. मागचं आपण सोडून दिलंय आणि पुढचं काहीच आपल्या हातात आलं नाही, अशी अत्यंत बिकट अवस्था, अशी मधली अवस्था म्हणजे तळमळ. आपल्या सगळ्यांना ही तळमळ कायम लागून असते. पण ही तळमळ जाण्याकरता काय हवंय तर समाधान. या समाधानाची व्याख्या करताना महाराज म्हणतात की वृत्ती स्थिर होणं, वृत्ती शांत होणं याचं नाव समाधान आहे. आपण आपल्या वृत्ती स्थिर केल्या, आपण आपल्या वृत्ती शांत केल्या की समाधानाची प्राप्ती होते. आणि एकदा का समाधान मिळालं की तळमळ आपोआप नाश पावते. भगवंता वाचून दुसरा कोणीही नाही ही भावना असणं म्हणजे अनन्य गती होय असं महाराज सांगतात. भगवंतापासून इतर सर्व ज्या काही गोष्टी आहेत किंवा भगवंता वाचून भगवंताशिवायच्या ज्या ज्या काही गोष्टी जगात आहेत त्याला महाराज उपाधी असं नामकरण करतात. जो भगवंताविषयी सांगेल तोच खरा संत अशी संताची व्याख्या महाराजांनी केली आहे. भगवंताच्या अस्तित्वाचं मूर्त स्वरूप म्हणजे संतांची भक्ती होय. भगवंताच्या इच्छेनं अकर्तेपणानं कर्म करणं यालाच भक्ती असं म्हणतात. काळजी, तळमळ आणि दुःख हे बद्धपणाचं लक्षण आहे. ज्याच्या ज्याच्याजवळ काळजी आहे, ज्याच्या ज्याच्याजवळ तळमळ आहे, ज्याच्या ज्याच्याजवळ दुःख आहे, समजावं की तो बद्ध आहे. आणि याच्या उलट मुक्त हा शब्द आहे. मुक्तपणाची व्याख्या करताना महाराज असं म्हणतात की कोणत्याही परिस्थितीत आनंदात राहणं हे मुक्तपणाचं लक्षण आहे. आपलं कर्तव्य शेवटपर्यंत करीत राहणं हा परमार्थ आहे. फळाची अपेक्षा सोडून कर्म करणं याचं नाव कर्तव्य आहे आणि फळाची अपेक्षा ठेवून कृती करणं याचं नाव कर्म आहे. आपण फळाची अपेक्षा ठेवली आणि काम केलं तर ते कर्म आहे आणि कर्म हे बंधनाला कारणीभूत होतं. म्हणून फळाची अपेक्षा न ठेवता आपण कर्तव्य केलं पाहिजे असं श्री महाराज कर्तव्याची आणि कर्माची व्याख्या करताना आपल्याला सांगत आहेत. जगाच्या प्रवाहाच्या उलट वेगानं पोहणं म्हणजे भगवंताचं अनुसंधान टिकवणं होय. जो मनाने लीन असतो तोच जगात खरा मोठा समजावा असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज मोठ्या तळमळीनं सांगतात. विषापासून मरण आणणं याचंच नाव विषय होय.
भगवंताचं अनुसंधान हे खरं पुण्य आहे अशी पुण्याची व्याख्या महाराजांनी केली आहे. कायम भगवंताचं स्मरण राहणं, मी भगवंताचा आहे आणि भगवंत माझा आहे ही आठवण कायम राहणं, हे भगवंताचं अनुसंधान कायम असणं, याला महाराजांनी पुण्य असं नामाभिधान दिलेलं आहे. जो आपल्या प्रवृत्ती आवरतो तो खरा बळकट आहे असं महाराज सांगतात. देवाला मानावं आणि त्याला आवडेल तेच करावं याचं नाव नीती आहे अशी नीतीची व्याख्या महाराजांनी केली आहे. जे कर्म भगवंताकडे न्यायला मदत करील ती नीती समजावी. जग काय म्हणेल म्हणून वागणं याचं नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणं याचं नाव परमार्थ. मनाला शिक्षण देणं याचं नाव अभ्यास करणं होय. जो भगवंतावर अवलंबून आहे तो खरा स्वतंत्र आहे. ज्याच्यामुळे मनुष्य जास्त आनंदी होतो ती खरी सुधारणा आहे अशी सुधारणेची व्याख्या महाराज करतात. ज्या अवस्थेचं स्थित्यंतर होत नाही ती अवस्था खरी समजावी. जो आपल्या रक्तमांसात मिसळतो आणि रोजच्या वागण्यात आणता येतो तो खरा वेदांत आहे अशी वेदांताची साधी सोपी सुटसुटीत व्याख्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी केली आहे. असेल तर असू दे आणि नसेल तर नसू दे अशा मनाच्या अवस्थेला अनासक्ती असं म्हणतात. सांगितलेलं ऐकून जो ते आचरणात आणतो तो खरा श्रोता होय आणि वाचनात आलेलं आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता होय. वक्त्याची आणि श्रोत्याची ही व्याख्या ही आपण काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. महाराजांनी असं सांगितलंय की सांगितलेलं जो ऐकतो आणि आचरणात आणतो तो खरा श्रोता, आणि वक्त्याची व्याख्या वाचनात आलेलं आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता. आचरण हे श्रोत्याच्या दृष्टीनं आणि वक्त्याच्या दृष्टीनं दोहोंच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. लोककल्याणाच्या तळमळीनं जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार अशी ग्रंथकाराची व्याख्या महाराजांनी केली आहे. प्रपंचात ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थात श्रद्धा असं म्हणतात. संतांना जे आवडतं ते आपल्याला आवडणं म्हणजे त्यांचा समागम करणं अशी संत समागमाची व्याख्या महाराजांनी केलेली आहे. उद्योगामध्ये राहणं ही खरी भगवत सेवा आहे. व्यवहारामध्ये ज्याचा उपयोग करता येतो तोच खरा वेदांत. विद्येसाठी लोक ज्याला आपण होऊन बोलावतात तो खरा विद्वान. ज्याचं हवेपण जास्त असतं तो गरीब आणि ज्याचं हवेपण कमी असतं तो श्रीमंत अशी गरीब श्रीमंताची व्याख्या महाराजांनी केली आहे. इतर विषय मनात न येता एकाच विषयावर एकाग्र होणं याला अनुसंधान असं म्हणतात. भगवंताला दृष्टीआड न होऊ देणं याचं नाव अनुसंधान आहे.
जशी जाणीव देहाला व्यापून असते त्याप्रमाणे स्मरण मनाला व्यापून असतं, यालाच अनुसंधान असं म्हणावं. प्रपंचामध्ये वागताना मनानं जे थोडं लक्ष तिकडं द्यावं लागतं त्याला भगवंताचं अधिष्ठान असणं याचं नाव अनुसंधान असं महाराज म्हणतात. मीपणा जाणं ही अनन्यता होय. कृपा म्हणजे भगवंताची एकरूपता होय. भगवंताशी एकरूप होता आलं की समजावं ही भगवंताची आपल्यावरची कृपा आहे असं महाराज म्हणतात. परमार्थाची व्याख्या महाराजांनी फार सोपी केली. महाराज म्हणतात, वृत्ती स्थिर ठेवणं हा खरा परमार्थ. भगवंताकडे वृत्तीसारखी राहणं याचं नाव समाधी. प्रपंचामध्ये व्यवहार होत असताना भगवंतापासून जेव्हा वृत्ती हलत नाही तेव्हा त्या स्थितीला सहज समाधी असं महाराज म्हणतात. मी रामाचा आहे असं म्हणणं म्हणजे मी ब्रह्मा आहे असंच म्हणणं होय. सहज जप होणं याचं नाव अजपाजप होय. जो कधी चुकतो आणि कधी बरोबर येतो तो साधक समजावा अशी साधकाची व्याख्या महाराजांनी केली आहे. जो नेहमी बरोबर असतो तो सिद्ध समजावा. सिद्ध लोक कधी चुकत नाही, पण साधक मात्र कधी चुकू शकतो आणि कधी बरोबर येऊ शकतो. जो कधी चुकतो आणि कधी बरोबर येतो तो साधक आहे, पण जो कधीच चुकत नाही, कायम नेहमी बरोबरच असतो तो सिद्ध समजावा. जे जे घडतं त्याचा कर्ता परमात्मा आहे, मी फक्त कर्तव्यापुरता आहे असं वागणं यालाच निष्काम कर्म असं म्हणा असं महाराज सांगतात. अभिमान, या अभिमानाची व्याख्या करताना महाराज म्हणतात, अभिमान म्हणजे मी करता ही भावना होय. मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं, ही जी काही आपल्या अंतःकरणात भावना असते, हे जे झालं ते माझ्यामुळेच झालं, ही भावना म्हणजे अभिमान. जो पुष्कळांना आवडतो तो चांगला मनुष्य आणि तोच अजरामर होतो, आणि जो फक्त स्वतःलाच आवडतो तो वाईट मनुष्य होय. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला बुडविणं याला दुष्टपणा असं म्हणतात. जो दुसऱ्याचा आनंद बिघडवतो तो पाप करतो, असं करणारा तो दुष्ट मनुष्य. जो व्यवहार परमार्थाला उपयोगी पडतो तो खरा आणि योग्य व्यवहार होय. चांगला हेतू अधिक अचूक मार्ग बरोबर सत्कर्म अशी सत्कर्माची व्याख्या महाराजांनी केली आहे. भावना वाढविणं हीच उपासना होय. तुम्ही आम्ही उपासना करतो, ती उपासना कशासाठी? तर आपली भावना वाढली पाहिजे. उपासना करूनही भावना वाढत नसेल तर मग ती कसली उपासना? उपासनेनं भावना वाढेल, भावना वाढविणं हीच उपासना अशी उपासनेची व्याख्या महाराजांनी केली आहे. ज्यामध्ये कर्म करीत असताना समाधान मिळतं तो खरा परोपकार समजावा. एखादं कर्म आपण केलं पण आपल्याला समाधान मिळालं नाही तर तो परोपकार होत नाही.
जे कर्म केल्याने आपल्या अंतःकरणाला खरोखर समाधान होईल त्याला महाराज परोपकार म्हणतात. प्रपंच सुखाचा करणं याचंच नाव परमार्थ होय. किती गोड व्याख्या महाराजांनी इथं परमार्थाची केली आहे. हा सर्व विस्तार माझा नाही या बुद्धीनं प्रपंचामध्ये राहणं याचं नाव वैराग्य आहे. जो चिरकाल टिकतो तो खरा आनंद समजावा असं महाराज म्हणतात. मला कळत नाही असं वागणं ही परमार्थाची पहिली पायरी होय. ज्याच्या मनाला संयम आहे तो मनुष्य खरा. मी करतो हे जे बंधनाला कारण असतं ते नाहीसं करणं म्हणजे सद्गुरूंचं होणं असं समजावं असं महाराज आपल्याला इथं सांगतात. ज्याची दृष्टी रामरूप झाली तो खरा गुरु होय. जे चिरकाल टिकतं ते गुरुपद समजावं. संकटाचे डोंगर अंगावर पडले तरी ज्याची वृत्ती भगवंतापासून चळत नाही तो खरा भगवंताचा. भगवंता वाचून जगात दुसरं सत्य नाही असं वागणं हे बरेपण होय. ज्यांचा अनुभव दुसऱ्यावर अवलंबून आहे ते अपूर्ण समजावेत. जिथं मिश्रण आणि पदार्थाला चव येते ते दोन्ही पदार्थ अपूर्ण असतात. समाधान हे पूर्णपण आणि असमाधान हे अपूर्णपण आहे. समाधान हा पूर्णत्वाचा स्वभाव आहे. भगवंताकडून येणारी शांती तेच खरं समाधान. भगवंताच्या नामात मोबदल्याची अपेक्षा नाही, म्हणून भगवंताचं नाम पूर्ण आहे असं महाराज म्हणतात. देवाला भजून काळजी करणं हा वेडेपणा आहे. आपण एकीकडे देवाला भजत असू आणि एकीकडे काळजी करत असू, याला महाराजांनी वेडेपणा असं नाव दिलेलं आहे. बघा, आपण वेडेपणा करतो की आपण खरोखरच देवाची भक्ती करतो. जर तुम्ही भगवंताला भजत असाल तर काळजी सोडून द्या. भगवंताला भजून काळजी करत असाल तर मग तुम्ही वेडेपण करत आहात. हे वेडेपण आपल्याला कमी करायचं आहे. जो अनुभवाने सुधारतो तोच शहाणा. विविध अनुभवातून आपण काहीतरी शिकवण घेतली पाहिजे आणि शिकवण घेऊन आपल्या वागणुकीत बदल केला पाहिजे. हा वागणुकीतला बदल म्हणजे सुधारणा. जिथं अनुसंधान आहे तिथं राहणं ही संगती खरी असं महाराज म्हणतात. ज्याच्या व्यवसायामध्ये परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी समजावी. काही न करणारा हा खरा अडाणी आहे. सगळं काही माहिती आहे, सगळं काही जाणतो, सगळं काही ऐकतो, तरी करत काहीच नाही. मग त्याला महाराजांनी अडाणी म्हणलेलं आहे. ही जी सृष्टी भगवंतांनी उत्पन्न केली आहे तिची नक्कल करणं म्हणजे चित्रकला. महाराजांनी चित्रकलेची व्याख्या फार सुंदर केली आहे. भगवंताच्या सृष्टीची नक्कल करणं म्हणजे चित्रकला असं महाराज म्हणतात.
चित्रकारानं रंगविलेलं चित्र खोटं असून ते खऱ्यासारखं भासतं, त्याला उत्तम चित्र असं म्हणावं असं महाराजांनी सांगितलंय. महाराज कलेचे चांगलेच जाणकार होते. बाहेरून प्रपंची दिसावं पण आत मात्र परमार्थी असावं, ही खरी कला आहे. महाराजांनी कलेची सुसंगती आपल्या परमार्थाशी इथं जोडली आहे. महाराज म्हणतात माणसाने बाहेरून प्रपंची दिसावं पण अंतर्यामी मात्र परमार्थी असावं आणि असं वागणं, अशा पद्धतीनं जीवन जगणं ही खरी कला आहे आणि तो खरा कलावंत आहे. भगवंताचं होऊन जी कला करता येईल ती खरी कला असं महाराज बोलतात. भगवंतानं आपल्याकडून जे करून घेतलं ती कला समजावी. आपल्या हातून ईश्वराने ज्या ज्या गोष्टी करून घेतल्या ती ईश्वराचीच कला आहे, त्यात आपलं ते काय श्रेय. भगवंताचा होऊन प्रपंच करणं ही खरी कला आहे. महाराज अतिशय सुंदर कलेची व्याख्या करतात की भगवंताचं व्हावं आणि मग प्रपंच करीत राहावा ही खरी कला आहे. आपण प्रपंच करतो पण आपण भगवंताचे होत नाहीत, म्हणून ही कला आपल्याला साधत नाही आणि ही कला आपल्याला साधत नाही म्हणून आपल्याजवळ आनंदाचा तुटवडा आहे. पण ही कला साधून म्हणजे भगवंताचा होऊन जो प्रपंच करील तो कायम आनंदी असेल. जे शास्त्र समाधान देतं तेच शास्त्र खरं आहे असं महाराजांनी सांगितलंय. आपलं स्वतःवर जितकं प्रेम आहे त्यापेक्षा जास्त प्रेम भगवंतावर ते करणं याला महाराज भक्ती म्हणतात. माझा त्राता, माझी काळजी घेणारा, माझं रक्षण करणारा, माझं पालन करणारा तो एक भगवंत आहे असं मानणं आणि असं फक्त न मानता असं मानण्यानुसार वागणं ही भगवंताबद्दलची अस्तित्व बुद्धी होय. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी एकापेक्षा एक सुंदर परमार्थातल्या अध्यात्मशास्त्रातल्या व्याख्या अगदी चालता चालता आपल्याला सांगितल्या आणि त्या आपल्या मनाला चटकन पटतात, नवे नवे आपल्या अंतःकरणात घर करतात. श्री महाराजांच्या चरित्रचिंतनात महाराजांनी त्यांच्या बोधवचनातून, त्यांच्या निरूपणातून केलेल्या अशा ह्या व्याख्या आपण इथून पुढच्या काही भागांमध्ये पाहणार आहोत. आज जेवढ्याही व्याख्या ऐकल्या त्या व्याख्या पुन्हा एकदा मन लावून ऐका आणि आपल्या मनाशीच विचार करा. ज्या व्याख्या तुम्हाला आवडतील त्या तुम्ही कागदावर ते लिहून काढा आणि कधी तुमच्या अंतःकरणाला निराशा आली तर कागदावर ते महाराजांच्या मुखातून बाहेर पडलेल्या या अध्यात्मशास्त्रावरच्या व्याख्या जरी तुम्ही वाचल्या तरी देखील तुमच्या अंतःकरणाला एक नवी प्रेरणा मिळेल, एक नवी उभारी मिळेल. आजचं चरित्रचिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराज आपल्याला आणखीन काय सांगतात, महाराजांची कोणती अमृतवाणी आपल्याला ऐकायला मिळते ती ऐकण्याकरता सर्वजण उपस्थित होऊयात.
माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा बऱ्याच दिवसापासून चॅनलवरचे हे सगळे भाग ऐकत असाल पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या आगामी व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आपोआप प्राप्त होईल. तुम्ही महाराजांच्या चरित्राचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि महाराजांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या आमच्या कार्यामध्ये आम्हाला साह्यभूत व्हा. आज आपण सर्वजण इथेच थांबूयात. जाता जाता सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.